नमस्कार, पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. शहरात उद्या वाहतुकीत बदल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपरीत दरवर्षी भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे उद्या शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. चिंचवड स्टेशनकडून पिंपरीकडे येणारा सेवा रस्ता तसेच नाशिक फाट्याकडून पिंपरीत येणारा सेवा रस्ता आणि इंदिरा गांधी उड्डाणपुलाकडून येणारा तसेच नेहरू नगरकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येणाऱ्या रस्त्यावर वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. पिंपरीमध्ये साकारतोय शाश्वत गांधी स्मारक. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रचार तसेच पिंपरी चिंचवड आणि pune शहराशी निगडीत असणाऱ्या गांधीजींच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हे स्मारक बांधण्यात येत आहे. हे स्मारक बिर्ला ग्रुपच्या मार्गदर्शनाखाली साकारलं जात आहे. शहरात सापडले अकरा कुष्ठरोगी. महापालिकेच्या वैद्यकीय विभागातर्फे शहरात कुष्ठरोगी मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये तपासणीत अकरा रुग्णांना कुष्ठरोग असल्याचे निदान झाले असून त्या रुग्णांना तात्काळ प्राथमिक औषधोपचार देण्यात आले आहेत. कोयत्याने हल्ला करून लुटमार करणारी टोळी जेरबंद. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाकडून कारवाई करत कोयत्याने हल्ला करून पावणे चार लाखांची लुटमार करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. या टोळीतील तीन जणांना अटक केली असून एका अल्पवयीन साथीदाराला देखील ताब्यात घेण्यात आलं आहे. याबद्दल स्थानिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. ट्रक खाली चिरडून एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. निगडीतील त्रिवेणीनगर चौकात चुकीने उघडलेल्या टेम्पोच्या दरवाजाला धडकून खाली पडलेल्या दुचाकीस्वाराचा मागून आलेल्या ट्रक खाली सापडून मृत्यू झाला. मृताचे नाव जैत तांबोळे असे आहे. तर या प्रकरणी टेम्पो चालक आणि ट्रक चालक दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. आणखी घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा पीसीएमसी न्यूज.